नाही नाही, अजिबात नाही. मी तर नेहमी या भागामधून उभा राहायला तयार असतो आणि मागील तीस वर्षाचा तुम्ही इतिहास पहा, मी अनेक वेळा निवडून आलो. लोक Bhandara Gondia जिल्ह्याचे माझ्या स्वगृह आहे, माझा जिल्हा आहे आणि स्वाभाविक आहे की मी इथून उभा राहण्यासाठी मी नेहमी तत्पर असतो. प्रश्न असा आहे की आत्ता पक्षाने माझा राज्यसभेवर घेतला आहे आणि अजून तीन वर्ष माझे शिल्लक आहे, म्हणून मला उभा राहायचं की नाही त्याचा निर्णय आता पक्षश्रेष्ठी करतील, शरद पवार साहेब खुद करतील. बाकी जर मला परवानगी दिली तर मी शंभर टक्के इथून उभा राहायला तयार आहे.
अ, तुमच्या व्यतिरिक्त घरच्यांचंही नाव घेतलं जात आहे, काय सांगाल तुम्ही?
असं हे चर्चा असते, अशी काही कार्यकर्ता बोलतात. आमचे मधुकर कुकडे साहेब आमचे खा खासदार आहे वर्तमान, ते पण असं सूचन करतात की तुम्ही नाही तर वर्षा पटेलला उभा करा. तर अशा म्हणजे सूचना आमच्या काही सहकाऱ्यांच्याकडून आले, त्यामुळे त्यांचं नाव समोर आलेलं आहे. पण असं काही त्यामध्ये काही फार विचार करण्यासारखं नाही.
लोकसभेमध्ये जर तुम्ही निवड म्हणजे उभे राहिले तर लोकांचं असं म्हणणं आहे की याच्या अगोदर आम्ही तीन वेळा तुम्हाला संधी दिलेली आहे, पण तुम्ही असं काही विशेष केलं नाही आहे ज्याच्यामुळे तुम्हाला निवडून द्यावं. तुम्ही काय म्हणाल?
तीनदा नाही चारदा, आणि तो विषय नाही आहे.
हम्म.
आता असं आहे की लोकांना हे ठरवू द्या ना. आता हे आमचे प्रतिस्पर्धक तर असं बोलणारच की तुम्ही काही नाही केलं ना अमुकांनी नाही केलं. त्यांनी काय केलं एक एखादा काम त्यांनी सांगावं ना.
हम्म.
आम्ही सोडा, पण इतरांनी कोणी पण असो आणि मुख्यमंत्री असो की बाकीचे गडकरी साहेब असो की सर्व त्यांचे नेते जे आमचे जिल्ह्यात खासदार आमदार राहिलेले आहे की आज आहे वर्तमान, त्यांनी सांगावं की एक तरी काम त्यांनी Bhandara जिल्ह्या Gondia जिल्ह्यासाठी कोणता केला आहे. आम्ही आमची यादी काय, आता आम्ही इथे काय इलेक्शनच्या काय मॅनिफेस्टोसाठी उभं नाही, पण लोकांना माहीत आहे की praful patel कोणतं काम केलं आहे.
सर, किती शुअरिटी आहे Bhandara ची सीट सीट जिंकण्याची
एकशे एक टक्के ही सीट राष्ट्रवादी जिंकणार, जिंकणार आणि जिंकणार.
आणि सत्तेवर?
सत्तेवरही म्हणजे दिल्लीच्या तखतवर सत्ता परिवर्तन झाल्याशिवाय कुठलाही म्हणजे राहणार नाही, हे मी तुम्हाला आज सांगतो.
आम्हाला केव्हापर्यंत माहिती होईल इथली Bhandara ची कोण?
आता दोन चार दिवसामध्ये सगळं, आता दिवस कुठे आहे, आता पंचवीस पर्यंत फॉर्म भरण्याची मुदत आहे, त्याच्या अगोदर सगळं कळेलच.
Thank you.